पाचपावली उड्डाणपुलाचे तोडकाम 16पासून सुरू करण्यात आले आहे. कमाल चौक ते गोळीबार चौकापर्यंतचा सुमारे 1 किलोमीटर लांबीचा हा पूल 25 दिवसात तोडण्यात येणार आहे.
अशी अजस्त्र ही जेसीबी आहे. पुलाचे कठडे तोडून ते एका ठिकाणी व्यवस्थित ठेवत आहेत. हे बघा, मत्ते अँड असोसिएटतर्फे हे तोडकाम सुरू आहे. या ठिकाणाहून निघालेला सगळा गिट्टी आणि मृदा आणि इतर सिमेंटचे साहित्य, सिमेंट, लोखंडाचे साहित्य हे NCCच्या ऑफिसपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी या कंपनीवर आहे आणि ही कंपनी फक्त तोडकाम करण्यासाठीच आहे. या ठिकाणी गॅस सिलेंडर पण दिसत आहे आपल्याला. गॅस कटर लावून या ठिकाणी हे पिल्लर आणि लोखंडी रॉड तोडण्याचं काम त्याच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. VRUTTNAMA NEWS 24ने 2 महिन्यापूर्वीच हा पाचपावली ते गोळीबार चौक पूल तोडणार अशी बातमी प्रसारित केली होती. त्या अनुषंगाने दिनांक 15 एप्रिलपासून हे काम सुरू झालेलं आहे. पाचपावली उड्डाण पूल तोडण्याचं काम सुरू झालेलं आहे. ह्या JCB मशीनद्वारे आजपासून कमाल चौक ते गोळीबार चौक हा पूल तोडण्याचं काम सुरू झालेलं आहे. दिनांक 15 एप्रिलपासून गोळीबार चौकातील पूल तोडण्याचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे दोन्ही बाजूनी ह्या पुलाचं तोडकाम सुरू झालेलं आहे. सुमारे एक महिन्याच्या आतमध्ये या पुलाचं काम सुरू होणार आहे. अशा तऱ्हेने हा लोकांसाठी इंदोरा चौक ते दिघोरी चौकपर्यंत सुमारे 11 किलोमीटरचा हा पूल लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध होणार आहे. अशा भव्य JCBद्वारे पुलाचे जे कटघर आहेत ते तोडण्याचं काम सुरू आहे. हे मोठमोठे गडर आहेत.
ते तोडण्याचं काम याद्वारे सुरू आहे. बघा किती जोर लागत आहे. मोठमोठ्या मशीन्स आहेत. हे लोकांची सुद्धा वर्दळ याच ठिकाणाहून सुरू आहे. काम सुरू आहे, म्हणजे कामाला अडथळा होत आहे लोकांच्या वाहतुकीमुळे. ही बाब प्रामुख्याने निदर्शनास येत आहेत. हे बघा, इतके मोठमोठे पिल्लर गडर उचलण्याचं काम या JCB मशीनद्वारे करण्यात येत आहेत. ही जी JCB machine दिसत आहे आपल्याला, ही जवळपास 60 टन 6 टन गडर उचलू शकतो. हे बघा, ह्या पुलाचं <clears throat> जे डांबरीकरण आहे ते डांबरीकरण काढण्यात आलेलं आहे. हा पूर्ण रस्ता असा खोदून आणि असा हा तोडून या ठिकाणी नवीन रस्ता तयार होणार आहे. नागपूरकरांसाठी हा मोठा पूल असा हा येत्या एक वर्षाच्या आत आपल्याला पाहायला मिळेल. ह्या JCBद्वारे अशा प्रकारे खोदकाम सुरू असून हा काढलेला मलबा NCC कंपनीला दिला जाणार आहे. त्यानंतर याचे तोडकाम होणार आहे. हा जो दिसत आहे पूल, हा कमाल चौक ते गोळीबार चौक हा नागपूरचा सर्वात जुना पूल असून हंच अँड बंचचा सामना लोकांना करावा लागत होता. त्यामुळे ह्या पुलाला तोडणे आवश्यक झाले होते. तथापि इंदोरा चौक ते दिघोरीपर्यंत हा पूल होणार असून त्यासाठी ह्या पुलाचे तोडकाम युद्ध पातळीवर सुरू आहे. आजपासून दिवस आणि रात्र याचे तोडकाम सुरू राहणार आहे. NCC कंपनीने जर हायवे पाठवले नाही तर हे काम असंच पुन्हा रात्रीच्या वेळेस स्थगित राहू शकते. त्यामुळे NCC कंपनीने हा माल उचलण्यासाठी त्वरित हायवा पाठवण्याची गरज निर्माण झाली आहे. धन्यवाद. हा असा पूल चाललेला आहे.